हा व्हिडिओ एक पॉईंट पाचच्या स्पीडने जरी तुम्ही बघितला मित्रांनो तरी चालेल. थंबनेलला दिलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण स्टेप बाय स्टेप आता बघूया. मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण ड्रेंचिंगबद्दल संपूर्ण विश्लेषण बघणार आहोत. बऱ्याच शेतकरी मित्रांचे असे प्रश्न असतात की ड्रेंचिंग म्हणजे काय आणि ड्रेंचिंग केव्हा करावी लागते, कुठल्या पिकांमध्ये करावी लागते आणि एकरी किती खर्च येतो आणि त्याच्यामध्ये नेमकं असतं काय, त्याचे फायदे आणि तोटे, या संपूर्ण गोष्टी आपण इथं बघणार आहोत. ठीक आहे, तर मी तुम्हाला आता पहिल्यांदा सांगतो की ड्रेंचिंग काय असते काय. ठीक आहे, ड्रेंचिंगबद्दल आपण पाहणार आहोत. ड्रेंचिंग, तर ड्रेंचिंग काय असते मित्रांनो, ड्रेंचिंगमध्ये जमिनीवर डायरेक्टली केल्या जाणारा फवारा किंवा जमिनीवर ओतल्या जाणारं पाणी या गोष्टीला म्हणतात ड्रेंचिंग. एक साधा सर्वसाधारणपणे जर सांगायचं झालं तर. आणि टेक्निकलदृष्ट्या जर बघायचं म्हटलं तर पिकाच्या वाढीचा कालावधी लक्षात घेऊन त्याला पुरवण्यात येणारी व त्याच्या निरोगी वाढीसाठी जेही व्यवस्थापन मातीच्या माध्यमातून पाण्याच्या वापरासह केलं जातं त्याला ड्रेंचिंग म्हणतात. ठीक आहे, हे झाली तुमची व्याख्या. पण आता सर्वसाधारणपणे ड्रेंचिंगचा हेतू काय असतो तर ते बघा. ड्रेंचिंगचा हेतू असतो मित्रांनो रोग नियंत्रण. ठीक आहे, रोग नियंत्रण, सर्वात आधी रोग नियंत्रण, त्याच्यानंतर बुरशी, बुरशीचं नियंत्रण करावं लागतं मित्रांनो. ठीक आहे, बुरशी हा एक बॅक्टेरियल इन्फेक्शन जेव्हा पिकांना होतं मित्रांनो तर त्याचाही खूप जास्त रिझल्ट आपल्याला उत्पादन घटण्यामध्ये बघायला मिळतो. ठीक आहे, तर निरोगी वाढ होण्यासाठी तसंच फलधारणा वाढीसाठी आणि फळांची साईजसुद्धा ड्रेंचिंगने वाढते, तसंच अधिक उत्पादनासाठी. आता यांचा सर्वांचा ड्रेंचिंगचा मूळ हेतूच काय आहे की उत्पन्न कसं वाढ होईल. ठीक आहे, तर हे मुख्य पॉईंट आहे ड्रेंचिंगबद्दल. ठीक आहे, आता त्याचे फायदेही मी तुम्हाला आता थोडक्यात सांगले की रोग नियंत्रण होतं, बुरशीचं नियंत्रण होतं, उत्पन्न वाढतं, फलधारणा वाढते. ठीक आहे, आता आपण काय पाहू, आपण बघणार आहोत आपला पुढचा जो प्रश्न आहे आपण थंबनेलला दिलेला तो प्रश्न ब बऱ्याच जणांनी विचारलेला आहे की ड्रेंचिंगचा फायदा कपाशी पिंगटपणा जाण्यासाठी होईल का. तर मित्रांनो इथं जे आपण बघतोय ते कपाशी पिंगटपणाचा आणि ड्रेंचिंगचा इथं काही संबंध नाही आहे, परंतु मी तुम्हाला सांगतोय आता इथं व्हिडिओमध्ये आपण तो इन्क्लूड केला आहे तो प्रश्न. ठीक आहे, तर कपाशी पिंगट मित्रांनो मुख्यत्वे तीन कारणांना पडते. ठीक आहे, किती तीन कारणांनी कपाशी पिंगट पडते, त्याच्यामध्ये तीन कारणं कुठले कुठले, तर तुम्ही पेस्ट कंट्रोल नसेल केलेला, पेस्ट कंट्रोल म्हणजे फवारा. ठीक आहे, त्याच्यानंतर खत व्यवस्थापनमध्ये युरिया कमी, ठीक आहे, युरिया कमी असेल तुमचा, जर युरिया कमी दिलेला असला तरीसुद्धा होऊ शकतं, ठीक आहे. किंवा जर तुम्ही अति पाणी समजा तुमच्याकडे पडलं आहे, अति पाऊस झाला आहे, अति पाऊस, ठीक आहे, अति पाऊस झाला तर काय होतं, मुळां मुळं निष्क्रिय होतात मित्रांनो, ठीक आहे. जमिनीतले अन्नद्रव्य घेण्यासाठी मुळं निष्क्रिय होतात आणि त्याने सुद्धा कपाशी आपली पिंगट पडू शकते. तर असे मुख्य तीन कारण आहे. जर तुमचा फवारा व्यवस्थित झाला आहे तरी तुमची कपाशी पिंगट आहे आणि खत खतामध्ये युरियासुद्धा तुमचा बऱ्यापैकी तुम्ही वापरलेला आहे आणि तरी कपाशी पिंगट आहे, तर मी तुम्हाला आता एक उपाय सांगणार आहे, ते तुम्ही करू शकता, ठीक आहे. म्हणजे तुमचा फक्त अतिपावसामुळे कपाशी पिंगट पडलेली आहे असं त्याचं कारण राहू शकतं, ठीक आहे. जर अतिपावसामुळे असेल केवळ तर काय करायचं ते बघा मित्रांनो, तुम्ही युरिया आणि सल्फर यांचं कॉम्बिनेशन फवारू शकता. काय? युरिया प्लस सल्फर, ठीक आहे. सल्फर, आता हे सल्फर कोणतं घ्यायचं आहे तुम्हाला, आता ऐंशी टक्केवाला घ्यायचं आहे, ठीक आहे. W D G W D G नावाचं जे ऐंशी टक्के W D G solution sulphur भेटतं मित्रांनो आणि खूप स्वस्त आहे, म्हणून मी तुम्हाला तेच सांगितलं. हे खूप स्वस्त कॉम्बिनेशन आहे, हे तुम्ही कुठल्याही फवाऱ्यामध्ये घेऊ शकता. त्याच्यासोबत कीटकनाशक आणि बुरशीनाशक, म्हणजे आता बुरशीनाशकच काम करतं आहे सल्फर ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी, ठीक आहे. तर बुरशीनाशकही तुमचा पा वापरला जातं आणि खता म्हणूनही सल्फरचा वापर तिथं होतो. तर युरिया आणि सल्फरचं कॉम्बिनेशन एकच नंबर आहे मित्रांनो. हे जर तुम्ही घेतलं तर कपाशीचा पिंगटपणा हा दूर होतो. कुठल्याही कंपनीचं सल्फर घेऊ शकता आणि युरिया तुम्हाला माहितीच आहे. तर युरिया किती घ्यायचं आहे आणि सल्फर किती घ्यायचं आहे हे थोडक्यात सांगतो. सल्फर घ्यायचं आहे मित्रांनो तीस ग्रॅम, ठीक आहे. सल्फर तीस ग्रॅम घ्यायचं प्रति वीस लिटर पंपासाठी आणि युरिया घ्यायचं मित्रांनो दोनशे ग्रॅम. किती? दोनशे ग्रॅम. एक मिनटं, तर युरिया घ्यायचा दोनशे ग्रॅम आणि सल्फर घ्यायचं. युरिया किती? युरिया दोनशे ग्रॅम घ्यायचं आहे. दोनशे ग्रॅम प्रतिपंप म्हणजे किती मित्रांनो? दहा ग्रॅम प्रति लिटर, ठीक आहे. वीस ग्रॅमसाठी, वीस लिटरसाठी, आपल्या वीस लिटरच्या पंपासाठी. आणि सल्फर तुम्हाला कोणतं सांगितलं मी, सल्फर ऐंशी टक्केवाला घ्यायचं आहे तुम्ही, ठीक आहे, ऐंशी टक्के. तर हे ऐंशी टक्केचं सल्फर तीस ग्रॅम घ्यायचं आहे फक्त प्रतिपंप, ठीक आहे, तीस ग्रॅम. तर या हा फवारा तुम्ही आता कुठल्याही कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत, म्हणजे बुरशीनाशकाचं काम हे सल्फर करतंच आहे तुमचं, तर बुरशीनाशक घ्यायची गरज नाही आहे. फक्त कीटकनाशक वगैरे तुम्ही घ्याल आणि त्याच्यासोबत जर हे घ्याल तर अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला दिसेल. कपाशी पिंगटपणा ह्या पाच दिवसांमध्ये नाहीसा होईल. किती? पाच दिवसात तुम्हाला रिझल्ट मिळेल मित्रांनो. तर आता पुढचा प्रश्न आहे आपला की कुठल्या कुठल्या पिकांमध्ये ड्रेंचिंग केलं जाते, ठीक आहे. तर कुठल्या पिकांमध्ये कुठल्या पिकांमध्ये ड्रेंचिंग, ठीक आहे. तर ड्रेंचिंगबद्दल जर सांगायचं झालं तर ड्रेंचिंग ही कुठल्याही पिकांमध्ये करण्यात येते, य येऊ शकते, ठीक आहे. तर मग त्याच्यामध्ये कुठले कुठले पिकं तुम्ही कपाशी घेऊ शकता, ठीक आहे, मिरची घेऊ शकता, तुम्ही संत्री, मोसंबी हे कुठलेही फळबागासुद्धा घेऊ शकता, ठीक आहे. आता मिरचीचंही वेगळं शेड्यूल येतं, कपाशीचंही वेगळं शेड्यूल येतं, तशा पद्धतीने ड्रेंचिंग केल्या जातात. आता ड्रेंचिंग मिरचीच्या जर बघायचं झालं तर कोणी पाच करतं, कोणी सहा करतं, ठीक आहे. तर अशा वेगवेगळ्या ड्रेंचिंग केल्या जातात. कपाशीसाठी सुद्धा ड्रेंचिंग करण्यात येते, ठीक आहे. आता आणखी एक प्रश्न आपला राहिलेला आहे की खर्च किती येतो एकरी, ठीक आहे. खर्च खर्च जर सांगायचा झाला तर तुम्हाला त्याच्या आधी खर्च जर सांगायचा झाला तर त्याच्या आधी तुम्हाला समजावं लागेल की ड्रेंचिंगमध्ये नेमकं असतं काय, ठीक आहे. तर ड्रेंचिंगमध्ये काय काय असतं? ड्रेंचिंगमध्ये मित्रांनो कीटकनाशक, ठीक आहे, कीटकनाशक, त्याच्यानंतर बुरशीनाशक, ठीक आहे, बुरशीनाशक, त्याच्यानंतर खतं, त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य, ठीक आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य असतं. सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये तुम्ही टॉनिक पण घेऊ शकता, ठीक आहे, प्लस टॉनिक किंवा ह्युमिक घेऊ शकता, काय ह्युमिक ॲसिड. तर अशा पद्धतीचं हे सर्व असतं मित्रांनो. तर हे सर्व मिळून एक ड्रेंचिंग तयार होते तुमची, ठीक आहे. तर ड्रेंचिंगमध्ये काय केलं जातं, पंपामध्ये तुमचा जो हातपंप असतो त्या पंपामध्ये वीस लिटरच्या पाण्यामध्ये हे प्रतिप्रमाण टाका टाकायचं असतं. आता एकरी मी तुम्हाला ख खर्च सांगतोय, त्याच्यामुळे एकराबद्दल आपण बोलू. इकडं मी जागा करतो, ठीक आहे. तर हे कीटकनाशक जे आहे ते दोनशे मिली लागेल आपल्याला, ठीक आहे, दोनशे मिली. त्याच्यानंतर बुरशीनाशक जे आहे ते सर्वसाधारणपणे एक किलोपर्यंत, ठीक आहे, जर सल्फर घ्या घ्याल तुम्ही तर, किंवा दुसरं जर घेतलं तर अर्धा किलोपर्यंतसुद्धा काम होतं, ठीक आहे. खतं जर घेतले तर तुमचे हे जवळपास पाच किलो खत घ्यायचं आहे तुम्हाला. खतामध्ये बावन्न चौतीस घेऊ शकता, ठीक आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये जर तुम्ही बघायचं झालं तर सूक्ष्म अन्नद्रव्य, तर आता इथं मी तुम्हाला खर्च सांगतो, ठीक आहे. तुम्ही कीटकनाशक घेतलं दोनशे मिली, दोनशे मिलीचा खर्च आला, दोनशे मिलीचा खर्च तुम्हाला जवळपास चारशे पाचशे रुपये येऊ शकतो, ठीक आहे, चारशे पाचशे. त्याच्यानंतर बुरशीनाशकाचा खर्च येऊ शकतो, तोही चारशे पाचशेपर्यंत पकडू आपण, ठीक आहे, एकरी खर्च आहे हा, ठीक आहे, बुरशीनाशकाचा. त्याच्यानंतर खतं, खतं जर तुम्ही बावन्न चौतीस घेतलं, झिरो बावन्न चौतीस, ठीक आहे, तर झिरो बावन्न चौतीस जर घेतलं तर सर्वसाधारणपणे एक हजार रुपयापर्यंत ते जाऊ शकतं. ठीक आहे, एक हजार रुपयाचं पाच किलो येईल ते. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचं टॉनिक जर घेतलं तर टॉनिकही तुमचं सातशे ते आठशे रुपयापर्यंत येऊ शकतं. ठीक आहे, तर हे संपूर्ण तुम्ही घेतलं तर याची जर तुम्ही टोटल बघितली तर हजार प्लस सातशे सा सतराशे प्लस पाचशे ते बावीसशे आणि प्लस पाचशे सत्तावीसशे रुपयापर्यंत, सत्तावीसशे ते सव्वीसशे रुपयापर्यंत तुमचा एकरी हा खर्च जात असतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की, आणि आता तुम्हाला हे पण समजलं की ड्रेंचिंगमध्ये काय असतं. ठीक आहे, तर हे सर्व दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकावं लागतं आणि तुमच्या तुम्हाला एका झाडाला किती द्यायचं आहे, पन्नास मिली शंभर मिली त्या पद्धतीने ते वापरावं लागतं मित्रांनो. ठीक आहे, तर प्रत्येक प्रत्येक पिकाचा वेगवेगळा ड्रेंचिंग केला जाते. तर तुम्हाला कुठल्या कुठल्या पिकांची ड्रेंचिंगबद्दल पूर्ण शेड्यूल हवं आहे त्याच्याबद्दल जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट केली तर मी तुम्हाला पूर्णच पूर्ण माहिती देऊ शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुमचा कपाशीचा पिंगटपणाचा प्रश्न सुटला, खर्च किती येतो ते सांगितलं, नफा तोटा आपण बघितला, ड्रेंचिंगचा न फायदा फायदा तोटा फायदा सांगितला मी, तोटा राहून गेला आहे, तोटा पण सांगतो. तर ड्रेंचिंग काय असते संपूर्ण तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, आता तो तोटा जर बघायचा झाला मित्रांनो ड्रेंचिंगचा तर जवळपास नाही आहे कुठलाच तोटा, फक्त एक आहे की जमिनीचा थोडासा पी एच वाढू शकतो मित्रांनो. काय, जमिनीचा पी एच जमिनीचा पी एच थोडा पी एच कमी होऊ शकतो, सॉरी कमी होऊ शकतो, म्हणजे झिरो ते चौदापर्यंत पी एच असतो. ठीक आहे, तर जमिनीचा जो पी एच असतो तो सर्वसाधारणतः आठ ते नऊपर्यंत असतो मित्रांनो. ठीक आहे, तर अल्कलाईन स्वरूपाची जमीन असते बऱ्याच वेळा, परंतु हा जो पी एच आहे ड्रेंचिंग केल्यामुळे हा सहा किंवा पाचपर्यंत होऊ शकतो, त्याच्यामुळे मग पी एच कमी होतो. तर क कुठल्या कुठल्या पिकांना पी एच अधिक असावा लागतो आणि कुठल्या कुठल्या पिकांना जमिनीचा पी एच कमी असावा लागतो, तर मग त्या हिशोबाने आपण नियोजन करत असतो. ठीक आहे, आणखी जर काही तुम्हाला वाटत असलं की ड्रेंचिंगबद्दल काही तुम्हाला अजून शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो, तुमची स्वतःची, देशाची, परिवाराची सुद्धा. धन्यवाद.